नंदुरबार जिल्ह्यात वनक्षेत्रात काही महिन्यापासून बिबट्यांची संख्या वाढली आहे. अन्न व पाण्यासाठी वनप्राणी आता थेट लोकवस्तीकडे येत असल्याचे धक्कादायक चित्र समोर येत आहे. नरभक्षक बनून वनप्राण्यांनी गेल्या काही महिन्यातच एक दोन नव्हे तर सहा जणांना ठार केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्यात दुर्दैवी तीन बालकांचा समावेश आहे. गुरुवारी थेट नंदुरबार तालुक्यातील एका लोय आश्रमशाळा आवारात घुसलेल्या सदृश्य बिबट्याने आठ वर्षीय मनोहर कालूसिंग वसावे बालकाला ठार केले आहे. ही हृदयाला धडकी भरवणारी घटना समोर आल्याने ग्रामीण भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाबद्दल नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. उपाययोजनांबाबत वन विभागाची उदासीनता आणखी किती निष्पाप बळींची वाट पाहणार असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात वन्यजीव मानवी वस्तीकडे धाव घेऊ लागले आहेत. मानवी वस्तीकडे येऊनही त्यांना अन्नासाठी शिकार मिळत नसल्याने ते आता थेट मानवावरच हल्ला करत आहेत.